स्कूल चले हम, पढ़ेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया अशी ब्रीद सरकारकडून मिरवली जातात. मात्र खेड्यापाड्यांवर परिस्थिती गंभीर आहे. गरिबांची मुलं शिकायलाच नको असं धोरण राज्य सरकारचे आहे काय, असा प्रश्न मनात निर्माण व्हावा इतकी विदारक स्थिती ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्थेची झालेली असल्याचं सध्या बोललं जात आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांकडे स्थानिक प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचे चित्र आहे. Chandrapur मध्ये असंच एक प्रकरण समोर आलंय. Chandrapur जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यातील अळेगावात जिल्हा परिषदेची शाळा आहे. इथे पहिली ते पाचवी वर्गातील 50 मुलं शिक्षण घेतात. या शाळेची इमारत गेल्या 4 वर्षापासून जीर्ण अवस्थेत आहे. त्या इमारतीच्या भिंतींना भगदाड पडलेत. पावसाळ्यात छत गळत आहे. विद्यार्थ्यांना या शाळेत बसवणे धोकादायक असल्याने शाळेला लागून असलेल्या नाट्यगृहात गेल्या 2 वर्षापासून शाळा भरवली जात आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने मुलांना घरूनच पाणी आणावे लागत आहे.
आमच्या शाळेत पाणी नाही आहे पिण्यासाठी आणि संडास बाथरूम नाही.
शौचालय नसल्याने विद्यार्थ्यांना उघड्यावर जाण्याची वेळ ओढावली आहे. शाळा व्यवस्थापन समिती आणि येथील मुख्याध्यापकांनी वेळोवेळी प्रशासनाला निवेदन दिलेत, मात्र 4 वर्षापासून स्थिती जैसे तेच आहे. मुलं शिकायलाच नको असे धोरण राज्य सरकारचे आहे काय, असा प्रश्न अळेगावची शाळा बघितल्यावर मनात निर्माण होतो. ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था पुरती कोलमडली आहे. जिल्हा परिषद शाळांचे खाजगीकरण करण्याचा निर्णय सरकारने घेतला. या निर्णयाविरोधात राज्यभरात संताप व्यक्त केला गेलाय. त्यामुळेच की काय जिल्हा परिषदेच्या शाळांकडे सरकारने डोळे बंद केलेत. ही अवस्था बघता येथील शाळा व्यवस्थापन समितीने आणि मुख्याध्यापकांनी वारंवार जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा केलाय, मात्र शाळेचा प्रश्न त्यांना गंभीर वाटला नाही.
मी या शाळेचा 2 वर्षापासूनचा शिक्षण समितीचा अध्यक्ष आहो. मी या शाळेची अवस्था 2 वर्षापासून पाहून राहिलो. या शाळेला साधं संडास नाही, बाथरूम नाही. मुलांना संडाससाठी बाथरूमसाठी बाहेर जावं लागतात आणि या शाळेला पाण्याची सोयीसुद्धा नाही आहे. मुलांना घरून बाटलामधून भरून पाणी या शाळेमध्ये आणावं लागतात आणि या शाळेची इमारत पूर्णपणे तुटलेली आहे. 1 ते 5 वर्गापर्यंत शाळा असूनसुद्धा एकाच रूममध्ये या सर्व मुलांना ढोरांसारखं भरला जातात. या साईडलाच एक नाट्यगृह आहे. 1 ते 2 काही वर्गांना शिक्षक त्या नाट्यगृहामध्ये बसून शिकवतात. अशी या शाळेची परिस्थिती आहे. आम्ही याचा वेळोवेळी पाठपुरावा केला, अर्ज केला आहोत, पण आमच्या अर्जांचा कोणी विचार केलेला नाही, पाठपुरावाचा साधा विचार केलेला नाही.
चिमुकल्या विद्यार्थ्यांना साध्या सुविधा न देऊ शकणाऱ्या सरकारचे डोळे आता तरी उघडणार काय, असा सवाल केला जातोय.
Sit down.
Thank you.